शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आजची बातमी राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक आहे. राज्यात आतापर्यंत तब्बल आठ लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. पण या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एका बाजूला नव्या पीक विमा योजनेतून भरपाई मिळणार नाही आणि दुसऱ्या बाजूला सरकारकडून मिळणारी मदतही आता कमी मिळणार आहे. सरकारने घेतलेल्या एका निर्णयामुळे शेतकऱ्यांवर हे दुहेरी संकट कोसळले आहे. काय आहे हा निर्णय आणि याचा शेतकऱ्यांच्या खिशावर किती मोठा परिणाम होणार आहे, तेच आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. याचं कारण आहे राज्य सरकारचा तीस मे दोन हजार पंचवीस रोजी आलेला एक शासन निर्णय, म्हणजेच जी आर. या जी आरनुसार अतिवृष्टी किंवा इतर नैसर्गिक संकटामुळे होणाऱ्या पीक नुकसानीसाठी जी मदत दिली जाते ती वाढीव दराने न देता जुन्या म्हणजेच कमी दराने देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना जास्त मदत देण्याचा निर्णय या जी आरने रद्द करण्यात आला आहे. मग जुने दर आणि वाढीव दर यात नेमका फरक किती आहे आणि यामुळे शेतकऱ्याचं नुकसान किती मोठं होणार आहे ते आता आपण समजून घेऊया. सर्वात महत्त्वाचा फरक म्हणजे मदतीची मर्यादा. जुन्या दरानुसार शेतकऱ्याला फक्त दोन हेक्टरपर्यंत मदत मिळते, तर नव्या वाढीव दरानुसार तीन हेक्टरपर्यंत मदत दिली जात होती. आता पाहूया हेक्टरी मदतीत किती तफावत आहे. कोरडवाहू पिकांसाठी जुन्या दरानुसार हेक्टरी केवळ साडेआठ हजार रुपये मिळतात, तर वाढीव दरानुसार तेरा हजार सहाशे रुपये मिळत होते. बागायती पिकांसाठी जुन्या दरानुसार हेक्टरी सतरा हजार रुपये तर वाढीव दरानुसार सत्तावीस हजार रुपये मिळत होते. आणि फळबागांसारख्या बहुवार्षिक पिकांसाठी जुन्या दरानुसार हेक्टरी साडेबावीस हजार रुपये तर वाढीव दरानुसार तब्बल छत्तीस हजार रुपये मिळत होते. याचा शेतकऱ्याला बसणारा फटका किती मोठा आहे हे एका उदाहरणावरून स्पष्ट होईल. समजा एखाद्या शेतकऱ्याचं तीन हेक्टर कोरडवाहू पिकाचं नुकसान झालं, तर सरकारच्या नव्या निर्णयानुसार म्हणजे जुन्या दराने त्याला दोन हेक्टरच्या मर्यादेत जास्तीत जास्त फक्त सतरा हजार रुपये मिळतील. पण जर वाढीव दराने मदत मिळाली असती तर त्याच शेतकऱ्याला तीन हेक्टरसाठी तब्बल चाळीस हजार आठशे रुपये मिळाले असते. हाच फरक बागायती पिकांसाठी पाहिल्यास जुन्या दराने जास्तीत जास्त चौतीस हजार रुपये मिळतील, तर वाढीव दराने एक्क्याऐंशी हजार रुपये मिळाले असते. आणि फळबागांसाठी तर ही तफावत प्रचंड आहे. जुन्या दराने केवळ पंचेचाळीस हजार रुपये तर वाढीव दराने एक लाख आठ हजार रुपयांपर्यंत मदत मिळू शकली असती. या आकडेवारीवरून नुकसानीची तीव्रता आपल्या लक्षात येईल. आता प्रश्न पडतो की सरकारने हे दर कमी जास्त का केले? यामागे एक विशिष्ट घटनाक्रम दिसतो. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये राज्य सरकारने पहिल्यांदा वाढीव दराने मदत देण्याचा निर्णय घेतला. पण मार्च दोन हजार तेवीसमध्ये सरकारने तो निर्णय बदलून पुन्हा जुन्या दरानेच मदत देण्याचा जी आर काढला.
आणि मग आल्या निवडणुका. शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सरकारने पुन्हा निर्णय बदलून जून दोन हजार तेवीसपासून झालेल्या नुकसानीसाठी वाढीव दराने मदत जाहीर केली, जी तीन हेक्टरपर्यंत होती. संपूर्ण दोन हजार चोवीसमध्ये याच वाढीव दराने मदत देण्यात आली. आणि आता निवडणुका संपताच तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सरकारने पुन्हा एकदा जी आर काढून वाढीव दराने मदत देण्याचा निर्णय रद्द केला आणि जुने म्हणजेच कमी मदतीचा जी आर पुन्हा लागू केला. यावर्षी शेतकऱ्यांसाठी परिस्थिती आणखी बिकट आहे. सरकारने यंदा पीक विमा योजनेत मोठे बदल केले आहेत. त्यानुसार आता शेतकऱ्यांना हंगामाच्या मध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई विमा कंपनीकडून न मिळता थेट हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगांच्या आधारावर मिळेल. त्यावेळी सरकारने दावा केला होता की हंगामाच्या मध्ये नुकसान झाल्यास सरकार एन डी आर एफ किंवा एस डी आर एफमधून मदत देईल. पण आताचं चित्र काय आहे? तर एकीकडे नव्या पीक विमा योजनेतून हंगामाच्या मध्ये मदत मिळणार नाही आणि दुसरीकडे सरकारकडून मिळणारी मदतही आता कमी मिळणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांचे दोन्ही बाजूंनी हात बांधले गेले आहेत. सरकारला हवं असेल तर मंत्रिमंडळात निर्णय घेऊन तीस मेचा जी आर रद्द करून पुन्हा वाढीव दराने मदत देता येऊ शकते. पण सरकार तसा निर्णय घेईल का, हाच खरा प्रश्न आहे. सरकारच्या या भूमिकेमुळे गरज सरू आणि वैद्य मरो या म्हणीची आठवण येते असं शेतकरी बोलत आहेत. तुम्हाला काय वाटतं, सरकार आपला निर्णय बदलेल का? शेतकऱ्यांना वाढीव दराने मदत मिळायला हवी की नको? तुमची मतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.